जालन्याच्या व्यावसायिकावर समृद्धी महामार्गावरील दुसर बीड टोल नाक्यावर प्राणघातक हल्ला. घटनेने शहरात एकच खळबळ. दुसर बीड टोल नाक्यावर टोल कर्मचाऱ्यांनी दोन तरुणांना केली बेदम मारहाण. प्राणघातक हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची जखमींच्या नातेवाईकांची मागणी. काल दिनांक चार जुलै रोजी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान समृद्धी महामार्गावरील दुसर बीड टोल नाक्यावर जालन्यातील व्यापाऱ्यांवर प्राणघातक हल्ला झालाय. या घटनेत व्यावसायिक वसीम तांबोळी व मोहसिन तांबोळी हे दोघे तरुण गंभीर जखमी झाले. सध्या दोघांवरही जालना शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वसीम तांबोळी व मोहसिन तांबोळी हे समृद्धी महामार्गावर त्यांच्या पेट्रोल पंपावरून दुसर बीड इथं महावितरण कार्यालयात तक्रार देण्यासाठी त्यांच्या वाहनातून जात होते. त्याच दरम्यान दुसर बीड टोल नाक्यावर टोल कर्मचाऱ्यांनी वसीम तांबोळी व मोहसिन तांबोळी यांच्याशी विनाकारण वाद घालत टोल नाक्यावरच त्यांना बेदम मारहाण केली. यामध्ये हे दोघेही तरुण गंभीर जखमी झाले असून त्यांच्या कारची देखील तोडफोड करण्यात आली आहे. सध्या दोघांवर जालना शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून वसीम तांबोळी यांची प्रकृती गंभीर आहे. प्राणघातक हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आज दिनांक पाच जुलै रोजी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान वसीम तांबोळी यांच्या नातेवाईकांनी बुलडाणा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.